एवढा एक महिना तरी चालेल.
संपायचे आमचे का आमचे संपतील.
पण मग आता उन्हाळा टमाट्यांचं नको परत लागवडीचं कसं नियोजन आहे?
नाही, लागवडीच नाही करायच्याच नाही आता.
तुम्ही लाविता का? तुम्ही लावित राहता का दरवर्षी?
हा मग लावायचेच नाही आता.
पण मग या वर्षीचं काय नियोजन आहे? असे बाजारभाव असल्यावर काय परवडेल?
काय लावी त्या इकडे फार वाटोळं झालं आता काही.
बरोबर आहे. हा किती तारखेचा आहे? किती तारखेचा?
आज 2.25 महिन्याचा आहे.
2.25. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, सायंकाळचे वाजले 6 आणि आपण आहोत पिंपळगावबसवंत बाजार समितीमध्ये. दररोजच्या प्रमाणे टोमॅटोचे 20 किलोसाठीचा बाजार बघण्यासाठी दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो निम्म्यापर्यंत 2 लाईनीची आवक आहे. नवीन माल पण यायला सुरुवात झाली मित्रांनो, त्याच्यामुळे आवक बऱ्यापैकी यायला लागली, पण बाजारभावाची जी अपेक्षा होती ती अपेक्षा कमी. बघू आता सरासरी मंडीत बाजारभाव काय चालू आहे. संध्याकाळच्या दुपारच्या तुलनेत आता बाजारभावाची काही परिस्थिती सुधारली तर तीच परिस्थिती जाणून घेऊ. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला क्वालिटीनुसार, प्रतवारीनुसार आणि व्हरायटीनुसार बाजारभाव बघायला मिळतील. आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करत चला मित्रांनो, जेणेकरून याचा फायदा होईल तुम्हाला. तर चला जाणून घेऊ आजचे सरासरी 20 किलोसाठीचा बाजारभाव. कुठला माल आहे काका? उमराळ्याचा आहे का? ग्राफ्टिंग ग्राफ्टिंग काय भाव मागितला आज?
नाही ना अजून मागे.
इतक्यात आले का? ठीक. 100, 120, 130. काय अवघड आहे बाजाराचं, अवघड झालंय. अजून किती दिवस चालतील प्लॉट? प्लॉट किती दिवस चालतील अजून?
मस्त अजून 2 महिने चालतील तशी. असे भाव असल्या उपटून टाकू.
हा ना, काय परवडणार आहे ते?
काय करणार? हा, परवडती नाही ना.
बरोबर, ठीक आहे, चालेल, चला ओके, धन्यवाद. काय भाव दिला सांगा, सांगा भाव, सांगा ना भाव.
भाव काय आता बरं गेला मेला भाव. प्रीतमला हवा 170 रुपये लावला.
170 का? जाऊ द्या, द्या खाली करून.
घेऊन राहिले, घेऊन राहिले का?
हो, माल तर नवीन आहे, माल नवीन आहे ना, द्या खाली करून द्या. दादा
पालखेड मिरची.
काय भाव मागितला मीडियमला?
अजून कोणी मागितलंच नाही.
अजून मागितलंच नाही. ठीक आहे, चालेल चालेल. प्लॉट आवरत आले का?
हो.
ठीक. ही व्यापारी का? घरचेच? हो. कुठली काका शाहू तुमची का? काय भाव मागितलं शाहूला आज? 200 पर्यंत मागितलं. ठीक आहे, चालेल चालेल.
तू एखादा येडो तरी टाक, काही दिसत नाही ना आम्हाला.
मग आज दिसाल ना तुम्ही.
दिसेल का? बरं पाहिलं.
बरोबर आहे, अवघड परिस्थिती.
हा ना, हे इकडे फिरू जरा पाहिलं.
माल कुठला आहे आपला? पिंपळगाव निपाणीचा. ठीक आहे, चालेल चालेल. शेट काय चालू आहे आजची मंडी परिस्थिती काय?
नाही, 200 पर्यंत, 200.
आणि साऊथ चालू आहे 200 पर्यंत.
200 रुपयेपर्यंत शाहू चालू आहे. ठीक आहे. काय परिस्थिती कशामुळे आली एवढं डाऊन का बरं झाली?
लोकल माल चालू झाले देशी माल.
बाहेरचे का?
हा, बाहेरचे माल आता डाऊनच राहील.
काय वाटतं इथून पुढं काय राहील मंडी परिस्थिती? वाढणार नाही एवढं.
हा, तिकडचे माल संपेपर्यंत डाऊनच राहील.
ठीक आहे, चालेल चालेल.
एवढा एक महिना तरी चालेल.
संपायचे आमचे का आमचे संपतील.
पण मग आता उन्हाळा टमाट्यांचं नको परत लागवडीचं कसं नियोजन आहे?
नाही, लागवडीच नाही करायच्याच नाही आता.
तुम्ही लाविता का? तुम्ही लावित राहता का दरवर्षी?
हा मग लावायचेच नाही आता.
पण मग या वर्षीचं काय नियोजन आहे? असे बाजारभाव असल्यावर काय परवडेल?
काय लावी त्या इकडे
बरोबर आहे.
फार वाटलं झालं आता काही.
हा किती तारखेचा आहे? किती तारखेचा चालेल?
आज सव्वा 2 महिन्याचा आहे.
2.25 महिने म्हणजे सप्टेंबर मधले प्लॉट आहे की.
याच्या अगोदर.
ठीक आहे, चालेल. माल बऱ्यापैकी निघत असेल याला.
माल काय निघायला का निघतील, पण आता भाव नाही ना.
100 रुपयांनी काय निघणार ते? माल किती निघाले तरी काय उपयोग नाही.
खत औषध महाग झाले, काय निघणार ते?
बरोबर आहे. ठीक आहे, चालेल चालेल, ओके.
काय करतायत?
इकडे करे बाबा थोडं.
नाही, माझ्याकडे नको करायचं जेव्हा.
थांब रे बाबा.
खाली करायचं लावा ना तुम्ही.
येण्याच्या अर्थ
ए भाऊ, व्हिडिओ नको करू, आंघोळ नाही करेल.
आंघोळ तुझा नाही रे भाऊ, व्हिडिओचा टाक, याचा का आवाज.
येण्याच्या अर्थ खाली वाचा भाव लागला.
हा.
ए, तू जातो काय करतो?
बोला ना मग, काय लावू?
सांगितलं 300 रुपये.
तू जात.
हा का? खाली करायचं भाऊ.
तू बोल ना, तू खाली, तू खाली काय 50, 100, 70,
पण नाही बंद.
तू बोल तर खरे, बोल ना.
80.
त्यांनी सांगितलं ना, बोल ना,
तू बोल ना, तुला काय अडचण काय?
कर रे तू.
बोल ना, तू बोल ना, लिह ना तू.
मी आहे ना इथं बाबा.
तुझा नाही घे, तुझा नाही घे भाव तर बोल ना
तू
लाइव
तू.
घाबरतो का? मी आहे ना, तुला काय लिहायचं लिही ना.
चालू है, इसकी जरा इधर दिखना चाहिए हो थोड़ा सा.
70. हा.
नाही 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 नाही.
नाही, त्याला काही घेतलं नाही, घेतलं भावाचं पाहू ना.
हाँ, दिखना चाहिए थोड़ा सा. नहीं, चेहरा आना चाहिए उनका.
221
नाही
मग काय?
300 रुपये, 300.
300 नाही होणार आज.
मग नाही होणार तर मग जाऊ दे, त्याला काय अडचण नाही.
मागितलं आज.
काय अजून काही मागच नाही राहिले हो.
आजची परिस्थिती लईच वाईट झाली हो.
हा ना, फार डाऊन आहे आज.
आवरले का आपले प्लॉट? आवरले?
हा, चालू आहे अजून, दोन तीन पुढे होतील अजून.
ठीक आहे, चालेल चालेल. गाव कोणतं?
वडनेर बाहेर.
ओके, चालेल. कुठला आहे माल? दिंडोरी. ठीक आहे. व्हरायटी कोणती? ओमनी. काय अपेक्षा आहे आजची?
अपेक्षा विचारायचीच नाही आता.
आता अपेक्षाच नाही राहिली.
जोसलाच आता.
120, 110 रुपये चालू आहे ना, पण 110 रुपये. ठीक आहे, चालेल चला. का आता आले?
दिला दिला.
काय भाव दिला शाहू?
दिला 200 रुपये.
200 दिला का? ठीक. खाली होईल ना पण 200 मध्ये खाली?
तिकडे गेलो काय नाटक पाहावं लागेल.
ठीक आहे, चालेल चला. कुठला आहे माल? कुठला आहे आपला?
हो, दिला.
ओके. काय भाव मागितला? 10.57 आहे.
10.57.
काय मागितलं आज?
150, 200 आज लय डाऊन झाला ना.
हा ना, याच्या आधीच काय भाव दिला होता?
411.
कधी?
3 दिवसापूर्वी.
आज चौथा दिवस आहे.
आज चौथा दिवस आहे, म्हणजे 22-23 तारखेला दिला होता भाऊ. ठीक आहे, चालेल चला. आजची काय अपेक्षा आहे मग आपली?
पाहिजे 200 तरी जायला पाहिजे, 100 150 काय परवडत.
त्या रेटमध्ये तरी काय हा ना, नवीन मजा आहे.
400 तर 300 तरी गेले पाहिजे, पण आता काय.
मागीनाच 200च्या वरती आज. या लागवडी किती कधीच आहे?
लागवड आता मग अडीच महिने झाले.
सप्टेंबर मा.
हा, सप्टेंबर महिने.
ठीक आहे, चालेल चला, धन्यवाद. काय आजची काय काय भाव मागितला आपला?
हा का? 120 रुपये मागू राहिले.
120ने मागितला का? ठीक आहे. आपली काय अपेक्षा काका? ते तर बोला नाही काही मग.
काय सांगा ना, 200 रुपये का 150 रुपये सांगा.
200 जायला पाहिजे. ठीक आहे, चालेल. तर काहीतरी परवडेल बघ. प्लॉट नवीन चालू आहे का जुने आहे आपले?
जुने झाले.
मग आता काय टाका उपटून नका, लय मजा नाही राहिली आता 100 रुपये.
हा, मग काय आता मार्केट.
तर काय तुम्ही दुबई म्हणते, दुबई सारखं माझं मार्केट घेते आणि व्यापारी घेते नाही का हो?
हा ना, बरोबर. मागितलं आज तुमचा आहे का? कुठला माल आहे काका? माल कुठला? बाहेरचा. काय मागितलं आज? 150 मागितलं का? ठीक आहे, चालेल चालेल. ही व्हरायटी कोणती नवीन? 1057. ठीक. कुठला माल आहे?
हो.
कुठला आहे माल?
मी दारणगाव.
निफाड. गाव कोणतं?
धारणगाव.
धारणगावचा. काय भाव मागितला आज?
250 पर्यंत मागतो.
200 ते 250 रुपये. दिला नाही माझं.
नाही अजून.
काय अपेक्षा आजची?
300 350 गेलं.
जायला पाहिजे. काय वाटतं, एकंदरीत जाईल का आज मंडी परिस्थिती?
असं वाटतंय आता, माल काही दिसतोय
पण मग येणारेच कमी झाले हो, लईच अवघड झालं.
छोटा आहे.
ठीक या दा किती कुठं यायचा?
तुमचे डोकं बंद झाले आता. चौथा का चौथा पाचवा.
1057.
10-17.
ठीक आहे, चालेल चला. दादा, काय भाव मागितला आज मीडियमला?
पिंपरखेड. काय 150 रुपये मागितलं.
150ने मागितलं. डायरेक्ट निवांत बसून घेतलं तुम्ही तर.
मग काय करणार, अपेक्षाच राहिली नाही आता.
आता जाऊन आता वतून दे नाही, घरी निघून जाईल.
ओतून देणे आता, ज्यूसवर द्यायचं आणि मग घरी जायचं निवांत.
हा बरोबर. प्लॉट आवरले का? चालू आहे बऱ्यापैकी अजून?
चालू आहे बऱ्यापैकी.
अजून किती कोडी होतील तरी?
अजून 10 7-8 पुढे होतील तरी.
ठीक आहे. मग अशी मंडी परिस्थिती याच्यापेक्षा जर काय मजा नाही राहणार त्याच्यामध्ये.
नाही आता आता नाही, आता मजा नाही राहिली.
ठीक आहे. नंतर काही लागवडी करीत राहते का परत उन्हाळ्यात?
हा, उन्हाळ्यात चालू राहते.
कधी लावतं काही?
ते आता अजून 1-1.5 महिना लावतो.
फेब्रुवारी. ठीक आहे, चालेल चालेल. ओके. गाव कोणतं? पिंपरखेड ना?
मागितलंच नाही अजून.
अजून मागितलंच नाही. मग आज द्यायचं आहे का नाही, का घरी घेऊन जायचं परत?
द्यावाच लागेल घरी नेऊन, काय करणार आहे त्याला.
बरोबर आहे. कुठला माल आहे आपला?
तळेगाव.
तळेगाव दिंडोरी. ठीक आहे, चालेल.
नाही नाही, तळेगाव नाही.
वणी. चालेल. प्लॉट आवरत आले का चालू आहे अजून बऱ्यापैकी?
चालू आहे अजून.
किती दिवस चालतील अजून?
अजून महिनाभर चालू आहे.
एक महिना.
हा.
ठीक आहे, चालेल चालेल. मित्रांनो, आत्ताची सध्याची मंडी परिस्थिती, संध्याकाळचे जवळपास 6:15 ते 6:30 वाजले आणि मंडी परिस्थितीत जर बघितलं तर व्यापारीच नाही आणि घेतलं घेतलं तर सरासरीची मंडी परिस्थिती चालू आहे मित्रांनो 100 ते 150 रुपयेपर्यंत. आणि जे सुपर माल आहे नवीन 1057 झालं आहे, आपला शाहूचे माल नवीन आहे, ते चालू आहे मित्रांनो जवळपास 200 रुपयेपर्यंत मागू राहिले. अशी परिस्थिती आहे. उलटीची परिस्थिती मित्रांनो डाऊन असेल सरासरी. अशी आजची मंडी परिस्थिती आपल्याला बघायला मिळेल. तुमच्याकडे आजचा टोमॅटोचा बाजारभाव काय निघाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.